मला वाटलं लेकरांनी आम्हाला वायलं टाकून दिलं. या लेकीला बापाची माया येतीच. पोराचं काय रक्त सळसळ करायला लागलंय, त्याच्यामुळे म्हणले घ्या आपली आपली गाडी भरा. आता ती भरायली त्यांची त्यांची गाडी. जरा आमच्या मालकाला थोडं वरची वर होत नाही. त्या बारक्याने तिकडं पलीकडे लावली, मध्ये मोठ्याने इथं लावली. ही आमची गाडी आपली म्हाताऱ्या माणसाची. लेकीला किव आली आपली दिली पाणी आणून. मला तर वाटलं कुणी बघतच नाही आमच्याकडं.
गाड्या वायला केल्यास, मला वायला केलंस का? हा, मी त्यांच्यात गेले पण त्यांच्यात नाही, मी मला नाही का करत त्यांच्यात. ते पोरं पोरं आहेत रे म्हणून, नाहीतर मी तिकडे कशाला गेलो असते.
पोरं पोरं आहेत म्हणून लागले नाटक करायला तुम्ही. म्हाताऱ्याला सोडलं आणि तिकडे गेली भावा इकडं. हो बघा ना.
खरंय.
काम करून मरते म्हणून पाणी, होय, काम करून मरते म्हणून पाणी तरी पाजायला.
<laughs>